डन.
आज मावळ तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूकची मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झालेली आहे. एकोणतीस निवडणूक विभागामधून अनंत हनुमंत पावशे ए एन सी पीचे उमेदवार निवडून झाले निवडून आलेले आहेत. तीस निवडणूक विभागामधून तीस इंदोरीमधून दाभाडे पल्लवी संदीप या एन सी पीच्या उमेदवार निवडून आलेले आहेत. एकतीस खडकाळे या निवडणूक विभागामधून फुलावळे दीपाली दीपक या एन सी पीच्या उमेदवार निवडून आलेले आहेत. बत्तीस पुसगाव या निवडणूक विभागामधून एन सी पीचे राऊत संतोष गबळू हे विजयी झालेले आहेत. तेहतीस सोमाटणे या निवडणूक विभागामधून मुरे मनीषा नितीन या एन सी पीच्या उमेदवार निवडून आलेले आहेत. हे पाच जिल्हा परिषदचे गट होते. आता आमच्याकडे दहा निर्वाचक गण पंचायत समितीचे होते. त्याच्यामध्ये सत्तावन्न टाकवे बुद्रुकमधून एन सी पीच्या प्राची देवीदास गायकवाड या विजयी झालेल्या आहेत. अठ्ठावन्न नाणे या निवडणूक विभागामधून एन सी पीच्या आशा ज्ञानेश्वर मोरमारे या विजयी झालेल्या आहेत. एकोणसाठ या निर्वाचक गणामधून एन सी पीचे राजेंद्र गुलाब कडलक हे विजयी झालेले आहेत. साठ इंदोरी या निर्वाचक गणामधून ढोरे दिलीप नामदेव हे एन सी पीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. एकसष्ट खडकाळे या निर्वाचक गणामधून समीर अण्णा खंडू जाधव हे एन सी पीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. बासष्ट या निर्वाचक गणामधून देवकर रेश्मा राजू या एन सी पीच्या उमेदवार निवडून आलेले आहेत. त्रेसष्ट निर्वाचक गणामधून एन सी पीचे लोहर योगेश मुरलीधर हे उमेदवार निवडून आलेले आहेत. चौसष्ट निर्वाचक गणामधून एन सी पीच्या कालेकर शैला रामचंद्र या वैधरित्या निवडून आलेले आहेत. पासष्ट निर्वाचक गणामधून साहेबराव नारायण कारके हे एन सी पीचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि सहासष्ट चांदखेड या निर्वाचक गणामधून एन सी पीच्या सुनीता मनोहर येवले या निवडून आलेल्या आहेत.
अ, एक शेवटचा प्रश्न की या ठिकाणी एका अ, जिल्हा परिषद गटामध्ये आक्षेप घेण्यात आला होता, तो आक्षेप नेमका काय होता आणि त्याच्यावरती काय निर्णय झाला?
<clears throat> तीस इंदोरी या जिल्हा परिषद गटामध्ये त्यांनी काही मशीनची फेरमोजणी मागितलेली होती. त्यातले त्यांच्या चॉईसनी दोन मशीनची त्यांना पुन्हा एकदा फेरमोजणी करून दाखवलेली आहे. तसेच एक मशीनमध्ये क्लॉक एरर आणि क्लॉक एररमध्ये डेट आणि टाईमचा इश्यू होता. त्याच्यामध्ये ती मेमरी दुसऱ्या ई व्ही एममध्ये दाखवूनसुद्धा त्यांना उमेदवार मिळालेली सर्व मते जी आहेत ती बरोबर आहेत याची त्यांना खात्री करून दिलेली आहे आणि सर्व मतमोजणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.
अ, आता ही आचारसंहिता कधी संपेल? अ, शेवटचा टप्पा काय असणार आहे?
आचारसंहितेचा जो कालावधी आहे तो निकाल लागेपर्यंत असतो. त्याच्यामुळे आचारसंहितेचा कालावधी निकालानंतर सं सं संपतो.